हॅलो फ्रेंड, कशा आहात? मस्त मजेत. हे बघू शकताय, माझी तब्येत खूप खराब झालेली आहे आणि अनुष्काला आणि दादूला लागलेल्या आहेत दिवाळीच्या सुट्ट्या आणि मला घेऊन आलेत हॉस्पिटलमध्ये. आणि मला इथं सलाईन वगैरे लावलेलं आहे, कारण मला चक्कर येत होती, उलट्या येत होत्या आणि हातपाय वाकडे होत होते, म्हणून सलाईन. आज 2 दिवस झालं कंटिन्यू दवाखाना आहे, तिसरा दिवस निघालेला आहे हॉस्पिटलमध्ये. म्हणजे कंटिन्यू ॲडमिट तर नाही करून घेतलं, पण जर नाही सलाईन इंजेक्शन, सलाईन इंजेक्शन चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये माझ्यासोबत आहेत माझी मुलं. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे माझी जॉबवर मी कामावर नाही आहे. सारखं दवाखाना दवाखाना, म्हणजे केलेलं सगळं मातीमोल व्हायचं काम होते. काही ना काही, काही ना काही अडचण येतच राहते. माणसाचं जीवन म्हणजे एवढं सोपं नसते. आता हे बघू शकता, एकच महिना भरला की मी आजारी पडली. म्हणजे असं का होते मला काहीच कळत नाही आहे. मी किती पण हिमतीनं काम करायचं बघते, पण असं काही ना काही माझ्यावर वाईट प्रसंग येतच राहतो. परवा दिवशी इथं वरती लावलं होतं त्या आणि आता खालती लावलं आहे. दोनदा पण सुई आऊट झाली. माझा हात लय दुखायला लागला होता, म्हणून माझ्या चेहऱ्याचे रिॲक्शन खूप वेगळे होत होते. दादा घाबरत होता आणि बघा म्हणत होता शांत. तर माझ्या पोरांनी माझा दवाखाना केला आहे, तर खूप माझे बाळ भारी आहेत, है ना बाबा? तर आम्हाला तुमच्यासोबत खूप गप्पा मारायच्यात. आणि हे बघा, सलाईन संपलंय, सलाईन लावलंय. ह्या दोन बाळांनी माझी काळजी घेतली. आज माझ्या सुखादुखात हे सामील आहेत, तर उद्या काही नाही होणार सांगा. तर कसं आहे ना, माझ्यावर जळणारे दुनिया लय जळती, मला वाईट समजतात, प्रत्येकजण वाईट समजतो मला. माझ्या सोशल मीडियावरचे तरी लोक एक म्हणजे एका परीनं चांगला विचार करीत असतात, पण एवढे माझ्या आजूबाजूचे आणि माझ्या संपर्कातले किंवा माझ्या सन्निध्यातले लोक माझ्याबद्दल वाईट विचार करतायत. पण माझा बाळूमामा माझ्यासोबत आहे, त्यामुळं मला घाबरायची काही गरज नाही, है ना?
काढायची.
फ्रेंड, पोरांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, म्हणून आज त्यांच्यासाठी स्पेशल बिर्याणी खात आहे. तर बघू शकता, चिकन लॉलीपॉप आणि बिर्याणी. एन्जॉय. या खायला तुम्ही पण. आपल्या पोरांना आपले शिकून देणार आहे, है का नाही अनुष्का?
आता गोळ्या खा मग.
बिर्याणी खायला चिकन लॉलीपॉप काय, चिकन 65.
खा खा खा.
मम्मी आवर.
बघू शकता, आज पण ड्युटी जॉईन नाही केली तब्येत खराब असल्यामुळं, पोरं आल्यामुळं. हे बघा इकडं हिचे केस किती वाढलेत बघू शकताय. हे नीट कर ना, तसं का करायला लागली आहे का? बघा माझी अनुष्का किती मोठी झाली बघा. मला शोभा शोभाना सध्या झाली, एवढी मोठी झाली बघू. हे बघा माझी मुलगी, बघा केस कसे वाढले तिचे छान. <laughs> कशी लाज होती बघा. काय करावं, पोरीची जात लईच म्हणजे ही होती बुवा, लईच पटपट वाढते. ते बघा तिकडे लोळायला.
त्याला मोबाईल बघायला दिला नाही.
इकडे चल उठ.
मम्मी, तुला माझी हँडरायटिंग बघायची? इकडे बघ.
दादा.
मम्मी, हा मम्मी.
दादा, फॅन चालू करू.
मम्मी, बघ ना.
वाव, हँडरायटिंग. कुणा कुणाला अनुष्काची हँडरायटिंग बघायची कमेंट करा. हे बघू शकताय हॅ अरे यार, चमकायच लागलंय. असं दाखवते. बघू शकताय कशी काय हँडरायटिंग आहे, एकच नंबर.
इकडं पण बघ, हो.
खूप छान. ह्याच्यात काही दिसा नसल्या बंगार मोबाईल मध्ये.
बघ, कुठं चुका काढल्या नाहीत मिस ना.